नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत One टक्स blouse. तर तो ब्लाऊज मी डायरेक्टली तुम्हाला अस्तरावर कट करायचं सांगणार आहे. त्याची मी पेपर कटिंग किंवा कार्डशीट पेपर दाखवणार नाही, कारण की खूप सोप्या पद्धतीने डायरेक्टली अस्तरावर कसं कट करायचं, मेन फॅब्रिकवर कसं कट करायचं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तुम्ही सेम मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे त्याच पद्धतीने ड्रॉ करत चला, कटिंग करत चला. तुमचे जे पण मापे असतील त्या मापावर केलं तरी चालेल. फक्त किती इंच वाढवायला पाहिजे आणि कुठे वाढवायला पाहिजे हे तुम्ही नक्कीच लक्ष देऊन बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपली मापे आहे पूर्ण उंची 13, छातीचं माप आहे 34, पुढील गळा उंची आहे 6चा, मागील गळा उंची आहे 10ची, बाही उंची 4ची, बाही दंड 12चा, कंबर घेर आहे 28चं. तर हे जे माझे माप आहे जे मी कटिंग करणार आहे, तुम्ही तुमच्या मापावर कटिंग केली तरी चालेल. तर सगळ्यात पहिले आपण अस्तरावर कटिंग करूया. अस्तर मी 90 सेंटीमीटर घेतला आहे, तुम्ही 1 मीटर असेल तरी चालेल किंवा 80 सेंटीमीटरमध्येही तुमचं फॅब्रिक व्यवस्थित बसेल. तर सगळ्यात पहिले बघा, हे अस्तराची घडी असते, ओके. तर ती अस्तराची घडी मी अशी उभी करून हे जो जॉईंटचा भाग आहे तो जॉईंटचा भाग घ्यायचा. ओपन पार्ट लक्ष द्या, ओपन पार्ट माझ्या उजव्या हाताला आहे आणि जॉईंटचा पार्ट माझ्या डाव्या हाताला आहे. आपण वरतून खाली अशी एक घडी करूया. तुम्ही बघू शकतात मी घडी कशी टाकली, वरतून खाली टाकली. हे दोन्ही पण जॉईंटचा भाग माझ्या डाव्या हाताला आला आहे आणि सुटे भाग माझ्या उजव्या हाताला आहे. तर सगळ्यात पहिले आपण वरतून खाली अशी घडी घालून घेतली अस्तराची आणि वरतून बघायचं आपल्याला आपली पूर्ण उंची आहे 13ची, 13 आणि 1 14वर आपली हाईट बरोबर आली. तर 13 आणि 1 14 म्हणजे आपल्याला मी नेहमीप्रमाणे तुम्हाला 3 बॉक्स बनवायला लावते. बघा, पूर्ण उंची आणि छातीचा एक बॉक्स, गळा उंची, गळा रुंदी आणि उंचीचा दुसरा बॉक्स, तिसरा आहे आपला शोल्डर आणि मोंढाचा. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल तर नक्कीच तुम्हाला ते तिन्ही बॉक्स लक्षात आले असेल आणि प्रत्येकाला ते तीन बॉक्स घेतल्यानंतरच ते आपल्याला चेंज करायचं असतं, ब्लाऊज कसं कटिंग करायचं असतं ते समजतंय. तर सगळ्यात पहिले पूर्ण उंची घेतली आपण 13 + 1 14. आडवे माप आपल्याला घ्यायचं आहे छातीचं, छाती आहे आपले 34चं. जर मापाचा चौथा भाग काढता येत नसेल तर टेप असा नक्कीच चेक करत चला, जेणेकरून तुमचा गोंधळ होणार नाही. 34ला एकदा फोल्ड करत चला. 34चा अर्धा आला 17, 17चा पुन्हा आपण अर्धा केला तो आला आपला 8.5. जर कोणाला डायरेक्टली चौथा भाग येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने चौथा भाग घेत चला. तर 8.5 मध्ये आपण आडवं माप 8.5, त्याच्यामध्ये 2 इंच आपलं फिटिंगची मार्जिन वाढवायची आहे. खालीही त्याच सेम पद्धतीने करूया, 8.5 प्लस 2 इंच, ओके. तर हा बॉक्स आपण बनवून घेऊया.
तर आपण पूर्ण उंची आणि छातीचा बॉक्स बनवला. आता मी दुसरा बॉक्स सांगितलाय तुम्हाला गळ्याचा. तर गळ्याचा बॉक्स आपल्याला बघा टेप सेम असा सरळ ठेवायचा, 1 इंच 2.5 वर ठेवायचा आणि एक 6 वर. तर मी हा ब्लाऊज तुम्हाला पूर्ण रेडी शिवून दाखवणार आहे. तर सध्या तुम्ही एवढं लक्षात घ्या का आपल्याला 2.5 गळा रुंदी ठेवायची, शोल्डर 6चा ठेवायचा. जो पण आपल्याला 2 1.25ची शोल्डर रेडी ठेवायचा असेल ते शिवताना मी दाखवेल की कसं कट करायचं, कसं शिवायचं. पण कटिंग करण्याची ही खूपच सोपी पद्धत तुम्हाला सांगितली. 2.5 आणि 6चा निशाण घ्यायचं आहे. त्यानंतर इकडून गळ्याची आपल्याला उंची घ्यायची, जी की आपली 6ची आहे. तर गळ्या उंचीचा बॉक्स आपला 6चा येणार, तोही आपण बॉक्स बनवून घेऊया. आता मोंढा उंची आपल्याला 5.5ची घ्यायची. तर हे जे 6चं शोल्डर आहे तिकडून आपल्याला 5.5चा मोंढ्याची उंची घ्यायची, तोही आपण बॉक्स बनवला. आता हे 3 बॉक्स आपले रेडी झाले आहे. पूर्ण उंची आणि आपल्या छातीचा माप त्याच्यात 2 इंच वाढवले, गळा रुंदी आपली 2.5ची घेतली, 6चा बॉक्स बनवला, इकडून टोटल 6चं घेतलं आणि 5.5ची उंची मोंढ्यासाठी घेतली. आता गळ्याचा शेप देण्यासाठी आपल्याला बघा 1ला 2 रेषा कमी म्हणजे 0.75 इंचावर तिरपी रेष मारायची आणि हा गळ्याचा शेप तुम्ही बनवायचा आहे. आता ह्याही साईडने आपल्याला 1 आणि 1.5 मोंढ्याची उंची घ्यायची, 1 इंच अर्धा इंच. म्हणजे तुमच्या लक्षात आलं, 1.5 इंचावर माप घेतलं आणि 1 इंचावर माप घेतलं, हे दोन्ही माप आपल्याला मोंढ्याच्या शेपसाठी घ्यायचे आहे. तो हे आपण राऊंड शेप बनवून घेऊया. तर हे दोन्ही बॉक्स आपण बनवून घेतले. आता आपल्याला हे जे वन टक्स ब्लाऊज असतं विदाऊट क्रॉस पट्टीचं बनवायचं आहे, तेही खूप छान बसत असतं आपल्या फिनिशिंगसाठी. तर बघा ह्या साईडने आपल्याला 4 इंचाचं एक निशाण घ्यायचं, जे आपल्या 4 टक्ससाठी असतं, रेग्युलरसाठी. कोणत्याही याला माप तुम्ही 4 ते 4.5 इंच घेऊ शकतात. माप छोटा आहे आपण म्हणून 4 वर घेतलं. जर माप समजा 40-42 असेल तर तुम्हाला 4.5 वर इंचावर निशाण घ्यायचं आहे. 4चं मी माप घेतलं. आता वरतून खाली आपल्याला अपेक्स पॉईंट पाहायचा असतो, तर तुम्हाला अपेक्स पॉईंट माहिती नसेल किंवा कसं घ्यायचं ते माहिती नसेल तर तुम्ही वरतून खाली 10 वर एक निशाण मारायचं. बघा मी अपेक्स पॉईंट मोजला, तो 10 वर आला. आपण सरळ रेष मारली. त्यानंतर इकडून 1 इंच आणि ह्या साईडने 1 इंच, दोन्ही साईडने मी 1-1 इंच घेतले आणि सरळ टेपच्या साहाय्याने आपण जॉईंट केला. ह्याही साईडने आपण तो जॉईंट केला.
तर तुम्ही बघू शकता हा आपला वन टक्स बनला आणि हाच प्रॉपरली टक्स आहे. माझा अनुभव, मी खूप सारे ब्लाऊज शिवून दिले आहे, एकदम परफेक्टली बसले. तुम्ही याच पद्धतीने सोपी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. तर हा टक्स कसा घ्यायचा ते नक्कीच लक्षात आलं असेल, जर नसेल आलं तर पुन्हा एकदा सांगते. जॉईंटच्या बाजूने आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे. जर छोटं माप असेल, 40-42चं माप असेल तर तुम्ही 4.5 वर निशाण घेऊन अपेक्स पॉईंट आपल्याला मोजायचा की जो प्रत्येकाचा 10 ते 10.5च्या दरम्यान येतो. हाईटला खूप कमी असेल तर 9 वर येतो, 9 9.5 वर. तुम्ही तो चेक करत चला आणि तिकडून वरतून खाली आपल्याला 10चं एक निशाण मारायचं, हा सरळ वरती न्यायचा आणि 1-1 इंच आपल्याला सरळ तिरप्या रेषा मारायच्या. आता राहिला प्रश्न तुम्हाला किती मार्जिनला वाढवायचं ते सांगते. तर बघा आपले 1-1 इंच हे 2 इंच तो आपले जे पण मार्जिनला कपडा वाढलेला होता तो इकडेच कट होणार. ओके, तर आपल्याला पुन्हा फ्रंट पार्टसाठी आपल्याला 2 इंच ह्या साईडने वाढवावेच लागणार. हे तुम्ही खरंच लक्षात घे, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे तो तुम्हाला लक्षात घ्यावाच लागेल. जर तुम्हाला वाटलं आपण 2 इंच तर मार्जिन वाढवलेली आहे पण ते चुकीचं आहे, आपण हा कट करणार हा शिवणार तर एवढा मार्जिनचा कपडा आपला इकडेच गायब होणार. त्याच्यामुळे आपल्याला हा 2 इंच इकडे नक्कीच वाढवावा लागेल फ्रंट पार्टसाठी. आणि ह्या साईडने तुम्ही एखादा इंच वाढवला तरी चालेल, नाही वाढवला तरी चालेल, पण मी एक्स्ट्रा राहू देते कारण कपडा कमी जास्त होतच राहतो. मी तिकडून अशी तिरपी माप घेतली. तर बघा हा जो पण आपला कपडा कमी होणार होता तो इकडे आपला वाढलेला आहे, म्हणजे आपला ब्लाऊज चुकणार नाही. आता कटिंग करताना कसं लक्षात घेत चला बघा, हा जो मागचे 2 पार्ट आहे वरचे 2 पार्ट, मागच्या पार्टला आपण एकदा निशाण मारून घ्यायचं जेणेकरून लक्षात येईल की ही आपली कटिंगची पार्ट आहे. म्हणजे ते एक्स्ट्राचा जो कपडा फक्त आपल्याला फ्रंट पार्टसाठी घ्यायचा आहे, बॅक पार्टसाठी नाही घ्यायचा आहे. आता टक्स मारताना काय होणार, हा जो कपडा आहे तो इकडं टक्स मारल्यानंतर वरती खेचणार, म्हणजे ब्लाऊज आपलं अर्धा इंच वरती जाऊ शकतं. त्याच्यासाठी आपल्याला ह्या साईडनी अर्धा अर्धा इंच हा टक्स वाढवून आणि ह्या साईडने अर्धा इंच वर घ्यायचा. आता बघा याला क्रॉस पट्टी वगैरे नसते, त्याच्यामुळे ही जी काच बटनची पट्टी आहे खूप लॉंग होती आणि ती ही चांगली दिसत नाही ब्लाऊजला. तर आपली काच बटन पट्टी ही नॉर्मली छोटी आली पाहिजे, त्यासाठी आपण अर्धा इंच वर घेऊन टक्स अर्धा इंच खाली वाढवून हा शेप आपण तयार करून घेतला आणि इकडं जॉईन केलं. उंचीला तर आपलं सेमच ब्लाऊज होणार, फक्त टक्समुळे हा पार्ट जो वरती जातो तो खाली एक्स्ट्रा जसा आहे तसंच राहणार, म्हणजे खालची फिनिशिंग आपली व्यवस्थित एकसारखी येणार. तुम्हाला नक्कीच माझा हे जे टक्स घेण्याचं माप आहे ते समजलं असणार आणि खूपच सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत बघा, अजूनही त्यात खूप खूप पॉईंट असतात. आता कटिंग कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले आपण काय करूया, हा जो बॉक्स आहे आपण तो कट करून घेऊया. तर या साईडने तुम्ही एक निशाण करून घ्या की आपल्याला हा कटिंग करायचा आहे, म्हणजे मागचा पार्ट कमी जास्त होणार नाही. बघा मी ड्रॉ करून दोन्ही part at a time me cutting कसे करायचे ते तुम्हाला सांगते आणि खूपच सोप्या पद्धतीने सांगत.
हा पार्ट आपण असा घेतला. हा वरचा जो पार्ट आहे मी तो बाजूला केला आहे, म्हणजे जेणेकरून पुढचा आणि मागचा पार्ट आपला व्यवस्थित तयार होईल. बघू शकता तुम्ही, हा पार्ट मी कट केला. त्याच्यानंतर हाही पार्ट आपण कट करून घेऊया सरळ वरती. ओके, आता काय करायचं आपल्याला, हा जो पार्ट आहे वरचा तो या पद्धतीने दोनच पार्ट उचलायचे आणि राऊंड शेप मध्ये थोडासा तो कट करायचा. आता बघा, हे दोन्ही पार्ट आपले म्हणजे जो मागचा कपडा वाढलेला होता तोही आपल्या फिनिशिंग मध्ये व्यवस्थित कट झाला आहे आणि मागचा पार्टही काही आपला वाढणार नाही. आता हा मोठा वरचा पार्ट आपण कट करून घेऊया. ओके, त्याच्यानंतर हा जो जॉईंट आहे तो कट करून घेऊया, म्हणजे मागचा पार्ट आपला बाहेर निघून जाईल. तर तुम्ही बघू शकतात हा मागचा पार्ट आपला तयार झाला आणि एकदम इझिली तयार झाला. दोन पार्ट वेगवेगळे करण्याची गरज पडली नाही. आता हे जे फ्रंट पार्ट आहे तो आपल्याला पुढचा जो मुंडा आहे 1 नंबरचा 1 इंचावरचा तो कट करायचा. आता आपण गळाही कट करून घेऊया. कट केला. आता बघा याला जॉईंट आलेला आहे, तो जॉईंटही आपण कट करून घेऊया. आता अस्तराची कटिंग तुम्हाला नक्कीच समजले असेल वन टक्सची. दोन्ही पार्ट मी एका टायमिंगला सांगितलं. आपण आता बाहीही कट करून घेऊया. आपला फॅब्रिक भरपूर उरलेला आहे. आपली बाही उंची आहे 4ची. आता बघूया याच्यात किती ऍडजस्ट होती. तर हे डबलची घडी आहे, मी डबल घडी केली. अस्तरची आपली बाही उंची 4ची, तर 1 इंच वाढवून घ्यायचा 5चा. मी हा फॅब्रिक कट करून टाकते. तर असं बाही कटिंग करताना खूप प्रॉब्लेम येईल, तर तुम्ही बघून घ्या मी कशा पद्धतीने करते. माझ्याकडे हा जॉईंटचा कपडा आहे. आता मी अशी वरती घडी केली, ही 4 पदर घडी झाली. जॉईंटचा भाग बघा, दोन्ही जॉईंट माझ्या ह्या हाताला आहे. उंचीला आपलं किती 4ची उंची, 1 इंच वाढवून उंचीला आपला 5ची बाही घ्यायची आहे आणि रुंदीला आपल्याला 9.5च्या घ्यायचं आहे. 4 आणि 1 5ची आपण उंची केली. आता वरच्या साईडने आपल्याला 2.5 इंचावर एक निशाण मारायचं आणि आतल्या साईडनेही आपण 2 ते 2.5 इंच घेऊ शकतो. हा राऊंड शेप आपण बनवून घेऊया. 1 इंच आतमध्ये घेऊन 1 ते 1.5 इंच तुम्ही आतमध्ये घेऊ शकतात. क्रॉसमध्ये रेष मारू. बाहीची कटिंग आपली ड्रॉ झालेली आहे, आपण तेही कट करून घेऊया.
बघा, बाही खूप सुंदर झाली. आता मधला जो जॉईंट आहे आपण तो बाजूला काढून घेऊया, जेणेकरून आपल्या दोन बाही निघणार. तर बघा, नक्कीच तुम्हाला बाहीची ही कटिंग समजली असणार. आता आपण मेन फॅब्रिकवर कटिंग करूया.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.